यांच्या भूखंडाची प्रकरण मी आपल्याला सांगतो पालिकेच्या मालकीचा भूखंड होता त्या नगरपालिकेच्या भूखंडाचा नंबर आहे चौदाशे नव्वद आणि त्यापैकी सोळाशे चौरस मीटर ही जागा ज्याच्यामध्ये रामदास कदम यांच्या शिवतेज आरोग्य संस्थेने लाटलेली आहे आता ही लाटली कशी याच्यात नियमाचा कुठे कोठे भंग झाला ही जागा खेड नगरपालिकेची आरक्षित जागा आहे हरितपट्ट्यासाठी आपल्याला माहिती आहे की जेव्हा हरितपट्टा असतो ग्रीन झोन असतो तिथे कुठल्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही अशा प्रकारचं आरक्षण लपवून खेड नगरपालिकेकडनं हा भूखंड लाटला गेला त्याच्यावर शिवतेज आरोग्य संस्थेचं बांधकाम झालं शिवतेज आरोग्य संस्था ही दाखवली गेली की आरोग्य आरोग्याशी संबंधित काम करणारी संस्था आहे एक प्रकारे बांधकाम करताच येत नाही कारण ते हरित पट्ट्यात आहे आणि हरित पट्ट्यात असताना ते आरक्षण लपवून स्वतःच्या संस्थेसाठी हा भूखंड मिळवला त्याच्यावर बांधकाम केलं बांधकामाचे निकष देखील त्यांनी डावलले बांधकामामध्ये तिकडे जर आरक्षण लपवून जे त्यांना प्लॉट मिळालेला होता तरी देखील तो प्लॉट सुरुवातीला तीन वर्ष नंतर सात वर्षसाठी देता येतो परंतु यांनी सुरुवातीला नऊ वर्ष आणि नंतर नव्याण्णव वर्षासाठी हा प्लॉट त्यांनी ताब्यात घेतला शासनाच्या नियमाप्रमाणे महिन्याला शंभर रुपये भाडं होतं यांनी खेड नगरपालिकेचे ठराव केले की वर्षाला शंभर रुपये भाडं हे देखील त्यांनी बनलेलं जी सगळी बांधकामाच्या परवानग्या होत्या यात सगळ्या घोटाळे केलेले आहेत त्याच्यात खोटे दाखले आहेत त्याच्यात खोट्या परवानग्या आहेत आणि अशा प्रकारचा हा भूखंड लाटण्याच काम हा शिवतेज आरोग्य मंडळाने शिवतेज आरोग्य के संस्थेने केलेला आहे या संस्थेचे अध्यक्ष तत्कालीन मंत्री विरोधी पक्ष नेते हे सगळे पदावर असताना केलेले आहे हे सगळं पदावर असताना केलेलं आहे हे बांधकाम आजही पूर नियंत्रण रेषा जी आहे या पूर नियंत्रण रेषेच्या येत म्हणजे याचा अर्थ असा आहे की सगळे निकष डावलून याने केलेले ज्या साधारण कदम यांच्या रिसॉर्टच्या बाबतीमध्ये सीआरझेडच्या कायद्याचं उल्लंघन होत म्हणून आणि त्याच पाणी समुद्रात जात पक्षाच्या अंगावरती भुकायचं त्यांना सतवायचं हिंमत असेल तर ता रामदास रामदास कदमांची चौकशी कलेक्टर कडे जाऊन मागा तुझ्यात हिंमत नाहीच हे आम्हाला दिसतंय कारण तू वाढोत्रीस मुला फक्त भुंकायला सांगितलं तर तो भुंकतो हिंमत असेल तर ता रामदास कदम आणि त्यांच्या दोन्ही मुलांच्या बाबतीमध्ये